करवीर तालुक्यातील नागदेववाडी इथल्या केंद्रीय शाळा विद्यामंदिरमध्ये विद्यार्थ्यांसाठी आकाश कंदील बनवण्याची कार्यशाळा झाली. त्यातून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळाला. हस्तकलेचं कौशल्य दाखवत विद्यार्थ्यांनी एकाहून एक सुंदर आकाशकंदील बनवले.
bhageerathee महिला संस्था आणि Rotary Club of Kolhapur Midtown यांच्या वतीनं करवीर तालुक्यातील नागदेववाडी इथल्या केंद्रीय शाळा विद्या मंदिरमध्ये आकाश कंदील निर्मिती कार्यशाळा झाली. मुलांच्या कलाकौशल्याला गती देऊया, चला प्लास्टिक मुक्त भारत घडवूया हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यशाळा झाली. यावेळी भागीरथीच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, रोटरीचे सचिव विकास राऊत, रोटरीचे सचिन लाड, माजी सरपंच विश्वास निगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. bhageerathee संस्थेच्या माध्यमातून महिला आणि युवतींसाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे मुलांच्या कल्पक वृत्तीला वाव देण्यासाठी आकाशकंदील निर्मितीची कार्यशाळा घेण्यात येते. त्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. तसंच आकाशकंदील बनवण्याच्या कार्यशाळेतून मुलांना हस्तकलेबाबत आवड निर्माण होऊन त्यांच्यामध्ये विचार करण्याची वृत्ती, निरीक्षण शक्ती आणि कल्पकता वाढीस लागेल असा विश्वास सौभाग्यवती mahadik यांनी व्यक्त केला. तर रोटरीचे सचिव विकास राऊत आणि माजी सरपंच विश्वास निगडे यांनी या उपक्रमामुळे शालेय मुलांमध्ये विविध कौशल्यांचा विकास होईल, त्या दृष्टीनं रोटरी आणि भागीरथीचा उपक्रम फलदायी असल्याचं सांगितलं. प्रशिक्षक सुहास प्रभावळे यांनी विद्यार्थ्यांकडून आकाशकंदील बनवून घेतले. यावेळी शाळा व्यवस्थापन अमृत दिवसे, ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया कामिरे, कल्पना निगवेकर, अनिल गायकवाड, अरुण प्रभावळे, भीमराव भडणकर, मुख्याध्यापक दिलीप जाधव, ज्योती गवळी यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.